हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झाला का भावा बहिणींनो चहा पाणी? तर भावा बहिणीनं हा का उठली, आवीला दोन भाकरी करून दिल्या तशाच. गेला कामाला आवी. म्हणला तुला वाटतंय बरं का, तुला काय होतंय का काय? तर म्हणलं हो दे बाबा, आता रोजचंच आहे माझं, कुठवर म्हणलं कामावनं घरी राहतो हे करतो. तर मी म्हणलं कुठं आहे कामाला? तर ते विचारातच पडला की म्हणलं अगं लांब जायचं आहे का इथं गावात आहे कुणास ठावं काम. तर मी म्हणलं असू दे कुठं बी, नको काय काळजी करू. तर मला म्हणला की गोळ्या हे खा व्यवस्थित हे कर. तर म्हणलं बरं बरं खाईन म्हणलं. तर म्हणला कशा आहेत गोळ्या खायच्या तुला आहे का माहिती? तर मी म्हणलं सांगून जा मला, मग खाईन मी त्याच्या. तर भावा बहिणींनो तेव्हा का आता गोळ्या खा खाल्ल्या मी आत्ताच गोळ्या. की काय तांब्या पाण्याचा खाल्ल्या गोळ्यासुद्धा खाऊ वाटाना भावा बहिणींनो, काय सांगायचंय. गोळ्या तर किती खायच्या त्या, दहा दहा गोळ्या बघा दिल्या त्या, एका टायमाला दहा गोळ्या खायच्या त्या. तरी भावा बहिणींनो फरक पडाना मला, नुसतं पायातनं वारं गेल्यागत होतंय चालायला लागल्या आणि कमरपासनं खालीच लोळी झाल्यागत झाले भावा बहिणीनं. मी एवढ्या आठ दिवसात माझं पायच काम द्यायनात, काय झालंय काय कळाय तयार नाही, कशामुळं तसं व्हायला लागलंय कुणा ठाव, जीव गेल्यावाने होतंय पायातनं, पायच उचला नाही अहो भावा बहिणीनं माझा. एक पाय तर कसलाच काम द्यायना, नुसतं लुळा झाल्यावाने झाला, त्याच्यात अवसान नसल्यावाने झालंय अहो भावा बहिणीनं. आता काय करायचं काय नाही, डोकं चालाना माझं भावा बहिणीनं. मला वाटायला लागलंय की काय झालं, त्या पायाने नाही काम दिलं, असा उचलून ठेवायला लागतोय भावा बहिणीनं, नाही तर बटक्याने पाय पडतोय अहो. आणि चालायला लागलं की मला नुसतं फेकल्यावाने होतंय, असं फेकून दिल्यावाने. काय करावं कशामुळं? आता म्हणतात मणक्याचा गॅप असला तर भावा बहिणीनं इतका त्रास होतो का मणक्याला, किंवा कशाला काय त्रास असल्यावर इतका त्रास होतो का? आपल्याला तर काहीच कळाना ह्या दुखण्याचं समजानाच. तर कुठल्या कुठल्या दवाखान्यात जाते, हे करते, जिथं माणसं सांगते तिथं जाते, हे करते, कशाने फरक पडाना भावा बहिणीनं. सगळं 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 दवाखाना दवाखानं, अजून दवाखानंच करते मी, तरी कसलाच फरक पडाना, काय व्हायना. नको नको जीवाला वाटायला लागलंय माझ्या. ह्या गोळ्या ही तर मला खाऊसुद्धा वाटाना भावा बहिणीनं. थोडा तुकडा खाल्ला, ती आधी बीपीची गोळी खाल्ली, परत आता ह्या दुसऱ्या गोळ्या, असं किती आजार आहेत किती नाहीत, काय काय होतंय. चक्कर तर कसलीच राहणार, नुसतं डॉक्टर म्हणतात दिल्या चक्रावल्या गोळ्या, ह्याच्यावल्या गोळ्या. कशा मानक्याने मानकाला इतका त्रास होतो का भावा बहिणींनो? कोणाला काय त्रास असला तर मला सांगा नक्कीच की मणक्यापासनं इतकं शरीराचं त्रास देतं का, शरीरावर हे करतं का? हे हात उचला ना माझा, हातातनं जीव गेल्यावाने होतं या. एकाएकीच बंदच पडतंय सगळं शरीर माझं भावा बहिणींनो. मणक्यात दोष असल्यावर असं होतं वय तवा, किंवा काय शिरात नाही किंवा काय अशा चकाप शिरा बिरा काय झाल्या असल्या, हे झाल्या असल्या तर इतका त्रास होतो का भावा बहिणींनो? पण हातापायाला कशाचा त्रास व्हायला पाहिजे? जिथं काय झालंय तिथं दुखा खुपा हे पाहिजे नाही. तर माझं ही बाजू लय दुखते, हो का, ही बाजू मैंदाळी दुखते आणि काय सुसाना. पण हातापायाचा काय संबंध आला? मान दुखाय पाहिजे, डोक्याला त्रास होतोय, हे होतोय. मग म्हणत्यात होतोय त्रास, असं होतं तसं होतं. तर भावा बहिणीनं मला तर काय जाणवाना. आणि असं दवाखान्यात हे गेलं तर कुठलं आजार सांगावा आणि कुठलं काय, मला काहीच कळा नाही, समजा नाहीच ह्या दुखण्याचं काहीतरी. तर मला काय म्हणतात की मला पोरे म्हणतात की तू काय बी सांगत असेल डॉक्टरांना हे. तर म्हणलं कशाला काय सांगते मी, जी मला होतंय तीच मी सांगते या, की माझी मान दुखते, की माझं कमरपासनं पाय खाली असं लुळं झाल्यावाने झाल्या, तर माझं पाय काम द्यायनात, माझा हात काम द्यायनात, एवढंच सांगते मी. दुसरं कशाला म्हणलं काय सांगू पोरांनो, नाही मी दुसरं काय सांगत. आता म्हणलं आवी आहे की संग माझ्या, आवी म्हणलं बघतोय. आणि मला तपासाय घेतलं तरी म्हणलं मी आवीला काल जवळ बोलावलं की आवी इकडं ये बाबा, मला भ्या वाटतं. तर भावा बहिणींनो मला भीतीच वाटते दवाखान्याची, जावंच वाटाना दवाखान्यात. आणि डॉक्टर दुसरं मोठं मोठंच सांगतात काय बी तपासण्या करा, हे कराय. तर भावा बहिणीनं आपल्याला तर मांदाळे भीती वाटते, ते एम आर आय परत ती सिटी can हे करायचं. पहिलं मला काय सुद्धा वाटत नव्हतं, पहिली सिटी can ही केल्या ती तरी काय डॉक्टर सांगानात. मग माझं दुखणं कसलं असलं म्हणावं लागेल भावा बहिणींनो. पाकडून जीव गेलाय माझा. आणि माझं खरं बी कोण धराना, म्हणत्या तू दुखण्यावर दुर्लक्ष कराना, तू हे कराना. तर भावा बहिणींनो आता किती दुर्लक्ष म्हणलं मी करते, नाही त्याच्यावर ध्यान देत. मी चालते हिंडते फिरते तसंच कुलपत सुलपत. म्हणलं तुम्हाला खरं कसं माझं वाटाना, म्हणलं मी बळण आहे का, म्हणलं मला काय कोणाचं बेहा आहे का, मला कोणाचा जाच आहे का, मला कोणाचा त्रास आहे की तेव्हा मी अंग चोरते किंवा असं करते, तसं बी काय नाही. मला तर वाटतंय काम दाना दाना करावं, काना काना करावं. हे असलं दुपाय मला का लावलंय की कशामुळं असं होतंय? तर भावा बहिणीनं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की कशामुळं त्रास होतो किंवा कशामुळं काय होतं किंवा शिरातनी काय दोष असला किंवा कशात काय दोष असला तर इतका त्रास होतो का भावा बहिणीनं शरीराला? माझ्या भरपूर शरीराला त्रास होतोय. मला नको नको वाटायला लागलंय हे जीव. काय करून काय नाही झालंय मला. तर आवीला म्हणलं मी काय पण खाईन बघ, मला सोसाना जवळ सोसतंय तवर सोसते. आता म्हणलं मस्त तुम्ही बी फिरवताय, तुम्ही बी हे करताय, कोणाला दोष द्यायचा? आपल्या नशिबाला दोष देत बसते मी. आणि मला म्हणतात की तू एकटी काय बी विचार करते, कुठला बी करती. तर म्हणलं कशाचा विचार, हे दुखणंच मला उपचारा येऊ द्यायना किंवा कुठलंच काय करू द्यायना किंवा कुठं जाऊ पण द्यायना. असं माणसात बसाय उठाय नाही किंवा माणसात बोलाय नाही, इरंगाळाय कायच नाही. असं इथनं इथवर चाललं की लगेच गपक्यानं मला बसू वाटतंय. तर भावा बहिणीनं म्हणतात रक्त पण भरपूर आहे, सगळंच व्यवस्थित आहे. मग मला असं का होतंय, कशामुळं होतंय? का माझ्या डोक्यात काय झालंय का कशात काय झालंय तीच कळा नाही मला. कशामुळं त्रास होतोय आणि कशामुळं नाही. का लहान मेंदूला रक्त पोचा नाही म्हणून होतंय का लहान मेंदूच्या इथं काय शिराबिरा दाबल्यात, काय काय झाल्यात ही काही समजाना मला. मग आम्ही पहिलं मरणाचं बोजे वाहिल्यात वडिलांच्या राज्यात. आम्हाला कुठं पण काम लावलं, लहान लहान असताना काम लावलं आहे आम्हाला, हे केलं आहे. तर भावा बहिणीनो इटभट्टी ह्याच्यावर काम केलं आहे आम्ही, इटाही डोक्या वाहिल्यात, हे केलं आहे. मग कशामुळं असा त्रास व्हायला लागला आहे मला आता आणि कशामुळं नाही काय कळाना बी. आणि कुठल्या डॉक्टरांना गावाना बी आणि कुठलं डॉक्टर सांगाना बी नेमकं असं तुम्हाला होतं आहे, ह्याच्यामुळं होतं आहे किंवा त्याच्यामुळं होतं आहे, असं काहीच नाही. तर भावा बहिणीनं मानाचं एकसारा आता काढायला लावल्यात. परत आपल्याला मोठ्या दवाखान्यात जा म्हणल्यात. आता मोठ्या दवाखान्यात जायला आपल्याकडं आपत आहे का भावा बहिणीनं इतकी? आणि कसं जायचं आणि कसं नाही. एवढं छोट्या दवाखान्यात गेलं तरी बी आपल्याला पैसा भरपूर लागतो, हे करतोय. आणि आपल्याला चांगला मोठ्या दवाखान्यात जायचं झालं किंवा आपल्याला हे आजारच काय आहे ते हुडकायचा म्हणलं तर आपल्याला भरपूर पैसे लागतील. आणि कुठनं आणायचं भावा बहिणीनं? आपलं हातावलं पोट कामधंदा करून खात होती पेत होती, तर काय सुद्धा करू वाटा नाही, काहीच व्हाय नाही. असं कामाला माणसं चालली की माझा जीव तुटतोय की मी पण कामाला जायची, मला का असं केलंय, कशामुळं असं झालंय मला, का म्हणून मला असं होतंय, काय कळाय तयार नाही. रडून रडून तरी कुठवर रडू, कुठवर रडा देव लावतोय मला, आणि कुठवर माझ्या जीवाला वाईट वाटू देव वाट देतोय. कवा मला आनंदाचा दिवस येत्याल, कवा मी हसीन, कवा खेळीन, असं झालंय. कवा माणसांबरोबर हसत बोलीन, कवा माणसांबरोबर चांगलं प्रेमाने राहीन. असंच सारखं मला एकटीलाच का देवाने ठेवलं, सारखं मला विचारातच का ठेवलं, सारखा ही जी विचार माझ्या डोक्यात दुखण्याचा, माझ्या डोक्यातनं दुखण्याचं काढून टाक देवा, मला चांगलं कर. सारखं मी देवाला इनावती, देवांनो तुम्ही तरी मला नीट करा. दवाखान्याला तर वैतागली मी. दवाखान्यात तर मला आता नकोच वाटायला लागलंय. किती दवाखाना करू आणि कुठं कुठं जाऊ, काय सुद्धा सुसा नाही मला. असं जर भावा बहिणींना सांगायला लागली की माझ्या दुखण्याची अवस्था ही, तर माझ्या डोळ्यात टचाटचा पाणी येतं. मला लय जीवाला वाईट वाटतं की मी किती आनंदात राहिली असती, सुखी असती तर दुसरी माणसं हसतात खेळतात तशीच मी पण हसली खेळली असती. मी पण त्यांना बोलली असती हसून खेळूनही. सारखं मला दुःखात का ठेवलं देवाने? मी काय केलं तर? मी तर कधी कोणाला भांडत नाही, कधी कोणाला बोलत नाही, काय काहीच नाही. सारखं मला या दुखण्याचाच विचार, दुसरं काहीच भावा बहिणींना माझ्या डोक्यात येईना की मी कवा नीट व्हायची, मी कवा चांगली व्हायची, मला कवा देव सुख द्यायचा, मी कवा चांगली राहायची, मी कवा हसायची, मी कवा खेळायची. सारखं माझ्या पदरात रडूच का बांधलं देवाने? मला सुखी का देव ठेवाना, मला सुखी का देव खाऊ द्यायना? सारखं ही डोक्यात माझ्या. मग कुठवर गोळ्या खायला लावतोय देव मला, कुठवर गोळ्या खाऊ? नको नको वाटायला लागलंय मला गोळ्या खाऊन खाऊन. असं गोळ्या जर पुढं घेतल्या आता भावा बहिणीनं मला दडा दडा रडा येतंय. कशाला मिठी मारून रडून कशाला नाही झालंय की काय करून काय नाही झालंय मला. मला काय सुद्धा सुसा नाही. ज्याने त्याने बोलायचं, ज्याने त्याने बोलायचं. मी म्हणते माझा जीव लाचार झाला या दुखण्याने लाचार. जे बोलायचंय ते तुम्हाला बोला, जे मला काय म्हणायचंय ते म्हणा. का तर माझी परिस्थिती तशी झाली. मला हे दुखणंच बोलणं घ्यायला लावतंय. मी म्हणते शक्ती घेऊन मी सांगते की मला खरंच असं होतंय. मी देवांच्या शक्ती वाहते, पोरांच्या वाहते की मी तुम्हाला बळणी नाही करणार. मला कोणाचा त्रास आहे का, जाच आहे का, आट आहे? मला म्हणते डॉक्टर तुला सांगणार काय. मग मला कसं होतंय, मला काय नाही तर मी सारखे म्हणते मला कसं होतंय असं, मला काय नाही तर कशामुळं असं होतंय? तुम्हाला काय नाही, तुम्हाला असं. आणि मग मला काय नाही, मग मी बधीर कशी होती, मी लुळीखुळी कशी होती, माझ्या हातापायातनं जीव का जातोय? मला म्हणते तू जेवण करत नाही, तू जेवत नाही. हा मग मी जेवत नाही ही नाही.
तर मला रक्त ही कसं भरपूर आहे मी म्हणते. मी जेवत नाहीच. कधी मनाला वाटलं तर जेवणार, नाही तर नाही जेवणार. नाही तर काय आपल्या डोक्यात ते दुखण्याचंच. माझ्या मनाला आवडलं तर मी जेवणार, नाही तर नाहीच जेवणार. सारखं ते डोक्यात दुखण्याचंच भावा बहिणींना माझ्या आहे. जिंदगीभर रडत बसली, जिंदगीभर रडायला लावलं मला. हसून खेळून जिंदगी नाही माझी. सारखं दुःखात ठेवलं मला, दुःखात. सारखं दुःखाचं डोंगर माझ्या डोक्यावर आहे तर भावा बहिणींनो. सारखं दुःख माझ्या पदरात बांधलं, सारखं रडू माझ्या जन्माला गेलं.